कार्तिकी एकादशीच्या सोहळ्यासाठी आजपासून विठ्ठलाचं चोवीस तास दर्शन सुरू झालं असून देवाचा पलंग काढण्यात आलाय. परंपरेप्रमाणे विठ्ठलाचा पलंग काढून सर्व राजोपचार बंद करण्यात आलेत. त्यामुळे आषाढीनंतर दोन नोव्हेंबर रोजी होणाऱ्या कार्तिकीच्या सोहळ्यासाठी विठ्ठल भक्तांना चोवीस तास दर्शन देता येणार आहे. विठ्ठल रुक्मिणीचं हे चोवीस तास दर्शन नऊ नोव्हेंबर रोजीच्या प्रक्षाळ पूजेपर्यंत सुरू राहील. थेट विठ्ठल गाभाऱ्यामधून चोवीस तास दर्शनाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुनील दिवाण यांनी.
आज विठ्ठलाचा पलंग निघालेला आहे, चोवीस तास दर्शनाला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत मंदिर समितीचे कार्यकारी अध्यक्ष आहेत आणि यासोबत सर्व समिती सदस्य आहेत. मला सांगा, आज पलंग निघालेला आहे?
होय, आज देवाचा पलंग काढलेला आहे. ही प्रथा व परंपरा आहे. आषाढी व कार्तिकीला संपूर्ण भारतातून लाखो वारकरी श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या दर्शनासाठी येतात. वाट पाहे उभा भेटीची आवडी, देव हा भक्तांची वाट बघत असतो. त्या दृष्टिकोनातून कार्तिक शुद्ध पंचमीला देवाचा पलंग काढायचा आहे. आता फक्त सकाळची नित्यपूजा, नित्यपूजा झाल्यानंतर नैवेद्य, नैवेद्य झाल्यानंतर गंधाक्षता एवढाच उपचार चालू असतो आणि त्या दरम्यान भाविकांना जवळजवळ चार तास अधिक दर्शन मिळते आणि त्यासाठी जास्तीत जास्त भाविक दर्शन घेतात.
वारकरी किती वारकरी आले तरी कार्तिक यात्रेसाठी प्रशासन सज्ज झालेले आहे.
मंदिरे समिती अगदी सज्ज झालेली आहे. वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून मंदिरे समिती जास्तीत जास्त वारकऱ्यांना सुलभ दर्शन देण्यासाठी मंदिरे समिती सज्ज आहे.
तर अशा रीतीने कार्तिकीची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. आजपासून पलंग निघालेला आहे आणि जे काही लाखो लोक येतील त्यांची सर्व प्रकारची तयारी करण्यासाठी मंदिर समिती आणि प्रशासन सज्ज झालेलं आहे. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, एबीपी माझा.